कर्ज घेण्याचा विचार करताय तर त्याचे नियोजन करा. पण हे नियोजन करणार कसे? तर बँकेच्या J S B L Pune dot bank dot in या वेबसाईटवर जा. ई एम I कॅल्क्युलेटरची मदत घ्या. आपल्या गरजेनुसार कर्ज रक्कम, हप्ता, ई एम I आणि कर्ज परतफेडीची वार्षिक रक्कम याबाबत ई एम I calculator वापरून ग्राहकांना सोप्या पद्धतीने माहिती मिळू शकते. हा कॅल्क्युलेटर कसा वापरायचा ते जाणून घेऊया. बँकेच्या J S B L Pune dot bank dot in या वेबसाईटवर जा. मुख्य पेजवर लोन एलिजिबिलिटी आणि कॅल्क्युलेटर हा पर्याय निवडा. तुम्ही किती कर्ज घेणार आहात, तुमची मासिक मिळकत किती आहे, त्यानुसार ठराविक रकान्यात रक्कम भरा. कर्जाच्या व्याजदरानुसार महिन्याचा ई एम आयची मर्यादा, लोन एलिजिबिलिटी मर्यादा हे कॅल्क्युलेटर तुम्हाला दाखवेल. याबरोबरच सोने तारण कर्ज योजनेचे चित्रही तुमच्यापुढे गोल्ड लोन कॅल्क्युलेटरच्या मार्फत उभे राहू शकेल. सोने किती ग्रॅम आहे, एका ग्रॅम मागे किती ई एम I भरावा लागेल याचा तपशील तुमच्यापुढे मांडला जाईल. तेव्हा कोणत्याही प्रकारच्या कर्जाचे नियोजन करण्यापूर्वी या ई एम I कॅल्क्युलेटरची मदत घ्या आणि तुमचा प्लॅन सहज घरबसल्या बनवा. बँकेच्या J S B L Pune dot bank dot in या वेबसाईटची मदत नक्की घ्या. अधिक माहितीसाठी बँकेच्या नजीकच्या शाखेला संपर्क करा.